इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी आणि छत्रपती शिवाजी महाराज महाराज व संभाजी यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्जावरील सुनावणी होऊन कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायाधीश डी व्ही कश्यप यांनी कोरडकरचा जामीन अर्ज फेटाळला आहे यामुळे कोरटकरला मोठा दणका बसला असून त्याला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते कोरडकलला अटक करण्यासाठी कोल्हापूरचे जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक आणि सहा पोलिसांचं पथक काल नागपूरला रवाना झालं आहे मला नाही आहे मी वारंवार पहिल्या दिवसापासून सांगतोय की ही जी ब मी जी काय फर्याद दिली होती ती छत्रपती शिवाजी महाराज आमचे शंभूराजे राष्ट्रमाता जिजाऊसाहेब यांच्याबद्दल अत्यंत हीन पातळीवर जाऊन जी विकृत विधानं केलेली होती त्यानं व्यतीत होऊन मी हे सगळा विषय लोकांसमोर आणला होता आणि त्याच्यातूनच मी हे सगळं फर्याद दिली होती आणि त्याला इतके दिवस झाले खरं तर महाराष्ट्र हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इतके दिवस झाले हा माणूस अटक होत नव्हता न्यायालयाच्या वेगवेगळ्या कायद्यांचा आधार घेऊन बचावाचा प्रयत्नात होता आता न्यायालयानं सुद्धा न्यायदेवतेनंसुद्धा त्यांच्याबद्दल जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळं असं विकृतीकरण करणारा महाराष्ट्रामध्ये ते निर्माण करणारी जी काही हे व्यक्ती आहे त्याला तातडीनं पोलिसांनी कुठं कुठल्या बिळात बसला असेल त्याच्या तिथून बाहेर काढून अटक करावी आणि कायद्यानुसार जे काय कारवाई करायची ती केली पाहिजे हा एकटाच आहे का, का की ह्याच्या पाठीमागं कोणतं षडयंत्र आहे का महाराष्ट्र अशांत करण्याचं या सगळ्याचा तपास पोलिसांनी आत्ता करायला पाहिजे आणि ते करतील असा माझा एक विश्वास आहे प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी पुन्हा एक नवीन विनंती कोर्टाला केली होती की आत्तापर्यंत आपल्याला अंतरिम जामीन आहे तो सात दिवसासाठी कंटिन्यू करावा त्याच्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या एका के केसचा दाखला दिला आणि पुन्हा आपल्याला सात दिवस प्रोटेक्शन मिळावं अशी विनंती केली त्यावरती युक्तिवादात असं सांगितलं की त्यातल्या फॅक्ट्स वेगळ्या आहेत त्यावेळेला आरोपी कोर्टासमोर हजर होता इथे तशी परिस्थिती नाही आहे त्यामुळं हा अर्ज मंजूर करायचं कारण नाही आणि एकदा तुम्ही हा त्याला जामीन द्यायचं नाही असं ठरवल्यानंतर पुन्हा परत जामीन देणं हे चुकीचं ठरेल ते कोर्टानं मान्य केलं आणि जामीन अर्ज फेटाळला आणि पुन्हा जे प्रोटेक्शन मागितलं होतं तेही फेटाळलेलं आहे म्हणजे प्रशांत कोरटकरच्या अटकेचा मार्ग आता मोकळा झाला प्रशांत कोरटकरच्या अटकेचा मार्ग मोकळा झालेला आहे